नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड नांदगाव मार्गावरील शिरगाव राकसघाटी येथे देवगडहून नांदगावकडे जाणाऱ्या कारला गवारेड्याने जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे कारचं मोठं नुकसान झालं. ही घटना 6 डिसेंबर रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. देवगड तालुक्यातील इळये येथील अभिषेक मिराशी हे त्यांच्या इनोव्हा कारने इळये इथून नांदगावकडे जात होते. शिरगाव राकसघाटी कापीचा चाळा इथे दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या गवारेड्याने कारला जोरदार धडक दिली. यामध्ये कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. सुदैवाने गाडीमधील कोणाला दुखापत नाही झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच देवगडचे वनपाल श्रीकृष्ण परीट व ठाकूरवाडी वनरक्षक रामदास घुगे यांनी पाहणी करून पंचनामा केला. यावेळी कोळोशी पोलीस पाटील संजय गोरुले उपस्थित होते. शिरगाव परिसरातील गवारेड्याच्या हल्ल्यातील 9 महिन्यातील ही 5वी घटना आहे. फेब्रुवारी महिन्यात राकसघाटी इथे चारचाकी गाडीवर गवारेड्याने हल्ला केल्याने अपघात झालेला. मार्च महिन्यात शिरगाव कुळे मार्गावर चौकेवाडी फाट्याजवळ बाबल्या पवार यांच्या दुचाकीवर गवारेड्याने हल्ला करून त्यांना जखमी केलं होतं. तसंच एप्रिल महिन्यात गवारेड्याच्या हल्ल्यात प्रकाश गोगटे यांच्या कारचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसेच गेल्या महिन्यात इथे गवारेड्याच्या हल्ल्यात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला होता. शिरगाव राकसघाटी इथे गवारेड्याच्या हल्ल्याच्या या घटना वारंवार घडत आहेत. यामुळे ग्रामस्थात भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागाने याची दखल घ्यावी अशी मागणी इथनं होते.